चुन्याचा वापर करून आपल्याला गायला हिटवर कशा प्रकारे आणायचं आहे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, बऱ्याचशा टायमिंगला काय होतं की आपली गाय हिटच दाखवत नाही किंवा हिटवर येत नाही, माझावरती येत नाही. मिनरल मिक्सचर पावडर ठेवतो, औषध सोडून घेतो, डिवर्मिंग केलं किंवा कॅल्शियम मेडिकलमधनं कॅल्शियम आणून पाजलं तरी गाय हिटवर येत नाही, फॉस्फरस दिलं तरी गाय हिटवर येत नाही, डॉक्टर चेंज केला तरी गाय हिटवरच येत नाही. म्हणजे सगळं प्रयोग करून बघितलं तरी गाय हिटवर येत नाही. आता फक्त एक प्रयोग करायचा मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. चुन्याचा वापर करायचा आणि आपल्याला गायला हिटवर आणायची, 100% तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. कशा प्रकारे मित्रांनो, हार्डवेअरमध्ये जिथं हार्डवेअरचं दुकान असतं ना तिथून आपल्याला चुन्याचं दगड आणायच्यात, खडं आणायच्यात आणि त्यापासून आपल्याला कॅल्शियम बनवायचं आहे घरच्या घरी. आता कॅल्शियम कशा प्रकारे बनवायचं आपण व्हिडिओ बनवलेले आहेत आपल्या चॅनलवरती, घरच्या घरी सोप्यात सोपं. तर आपल्याला काय करायचं आहे की हे कॅल्शियम आपल्याला वापरायचं आहे गायीसाठी, गाई हिटवर येण्यासाठी. कारण मेडिकलमधून जे आपण कॅल्शियम विकत घेतो ना त्याच्यापेक्षा 100 पटीनं रिझल्ट ह्या कॅल्शियमचा भेटतो आणि याचा वापर करून आपल्याला गायीला हिटवर आणायचं आहे. आता मित्रांनो काय करायचं आहे की मिनरल मिक्सचर पावडर आपल्याला कंटिन्यू चालूच ठेवायची. साधारणतः सकाळी 150 ग्रॅम आणि संध्याकाळी 150 ग्रॅम मिनरल मिक्सचर पावडर आपल्याला गायीला द्यायची. ज्या गायी हिटवर येत नाही त्या किंवा हिट दाखवतच नाही त्या अशा गायींसाठी सकाळी 150 ग्रॅम आणि संध्याकाळी 150 ग्रॅम मिनरल मिक्सचर पावडर द्यायची. आणि त्याचबरोबर आपल्याला द्यायचं आहे 150 ml calcium, जे आपण ह्या चुन्यापासून बनवलेलं आहे. आणि संध्याकाळी 150 ml, म्हणजे सकाळी 150 ml आणि संध्याकाळी 150, 200 ml दिलं तरी काही प्रॉब्लेम होत नाही. मित्रांनो, हे कॅल्शियम प्युअर असतं आणि बऱ्याच टायमिंगला काय होतं की मी माझ्या गोट्यावरती सुद्धा हा प्रयोग केलेला आहे की फॉस्फरस वापरून किंवा फॉस्फरसचे इंजेक्शन देऊन सुद्धा गाय हिटवर येत नाही, आपण हिटवरच्या गोळ्या चारून सुद्धा गाय हिटवर येत नाही किंवा फक्त मिनरल मिक्सचर पावडर आपण देऊन सुद्धा गाय हिटवर येत नाही. म्हणजे औषध सोडलं तरी गाय हिटवर येत नाही, कितीतरी प्रयोग केले तर गाय हिटवर येत नाही. मित्रांनो, एकदा हे कॅल्शियम देऊन बघा. 3 रुपये लिटर प्रमाणे आपल्याला हे घरच्या घरी कॅल्शियम तयार करता येतं. मी स्वतः हे कॅल्शियम घरी तयार करतो आणि गायींना देतो. तुमची गाय एका महिन्याच्या आत हिट दाखवायला सुरुवात करते. तुम्हाला साधारणतः 4 ते 5 दिवसात गायीला रिझल्ट दिसायला सुरुवात करते. गायीच्या गर्भाशयातून चिकट पदार्थ बाहेर यायला सुरुवात दिसते मित्रांनो. त्याच्यामुळं घरच्या घरी हे ट्रीटमेंट करा. साधारणतः 150 ग्रॅम मिनरल मिक्सचर पावडर सकाळ आणि संध्याकाळ, सकाळी 150 आणि संध्याकाळी 150 ग्रॅम मिनरल मिक्सचर पावडर, त्याचबरोबर 150 ते 200 ml आपल्याला चुन्याची निवळी, जे की कॅल्शियम आपण बनवलेलं आहे ते द्यायचं आहे. सकाळी 200 ml आणि संध्याकाळी 150 ते 200 ml. काही प्रॉब्लेम होत नाही मित्रांनो. यामुळे काय होतं की जी कॅल्शियमची कमतरता आहे आपल्या दुधावाटून, जी दुधावाटे जी कॅल्शियम निघतं ना मित्रांनो, त्याची कमतरता हे भरून काढतं आणि आपली गाय हिट दाखवायला सुरुवात करते. तुम्ही सुद्धा हा प्रयोग घरच्या घरी करू शकता मित्रांनो. खूप कमी किमतीमध्ये हा प्रयोग आपल्याला घरच्या घरी करता येतो आणि लगेच गाय हिटवर येते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.